नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मर फ्रेंड म्हणजेच शेती मित्र या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की आपण जे शेळी पालनासाठी जे वेगवेगळ्या जे चाऱ्याचे जे पिकं आहेत त्या पिकाची लागवड केलेली आहे. तर आपण आता इथं तुम्हाला दाखवणार आहे, हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की हा आहे इंडोनेशियन स्मार्ट नेपियर. याची लागवड आपण केलेली आहे बघा. याची लागवड आपण त्याला दोन अडीच महिने झालीत बघा. सरासरी 2-2.5 महिन्यापूर्वी याची आपण लागवड केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हा जे गवत आहे, हे गवत एकदम चांगल्या प्रकारे आलेलं आहे बघा. तर याची लागवड आपण जे मधली सरी आहे, सरीचं अंतर 4 फुटाचं ठेवलेलं आहे आणि मधलं जे अंतर आहे ते कुठं 1 फूट कुठं 1.5 फूट असं ठेवलेलं आहे. तर याची पहिलीसुद्धा आणखीन कापणी झालेली नाही. आणखीन आता ची जी उंची आहे याची उंची तुम्ही पाहू शकता की याची उंची 4 ते 5 फुटापर्यंत वाढू शकते आणि एकदम कवळा आणि लुसलुसीत असा चारा आहे. आपण याचा वापर शेळीपालन, गायपालन, म्हैसपालन याच्यामध्ये चांगल्या प्रकारे आपण याची लागवड करून आपले जे चाऱ्याची गरज आहे, चाऱ्याची गरज याच्यापासून आपण भागू शकतो. तर याची लागवड आपण 4 बाय 1.5 अशा अंतरावर केलेली आहे. तर याला जे फुटवे जी येण्याची जी याची कॅपॅसिटी आहे, याची फुटवे येण्याची कॅपॅसिटी ही सगळ्यात जास्त असल्यामुळे आपलंसुद्धा जे अंतर आपण केलेलं आहे ते अंतर आपलं थोडं चुकीचं ठरलेलं आहे. पहिल्याच याची पहिल्या एकही आणखीन एक बी कापणी झालेली नाही याची. त्याची पहिल्याच कापणीला याचे नाही नाही म्हणता याला 70-80 फुटवे फुटलेली आहेत बघा. एका एका फुटवायला याचे 70-80 फुटवे फुटून आणखीन आता याची जर डबल आपण कापणी केली तर याला 300 ते 350 फुटवे येण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे जर आपण याची लागवड 5 बाय 5 वर जरी केली तर त्याचं जे अंतर आहे, अंतर सगळं मिटून जाते बघा आणि सगळं अंतर मिटून जाते. तुम्ही 5 बाय 5 वर सुद्धा याची लागवड करू शकता किंवा मी तर इथं केलेली 4 बाय 1.5, तर 4 बाय 1.5ची काही मला वाटत नाही एवढी खास राहणार आहे.
कारण की जे अंतर आपण दिलेलं आहे तर ते अंतर याचं फुल इकडं आता मिटून चाललं आहे. आणखीन याची पहिली बी कापणी नाही झालेली. पहिली कापणी झाल्याच्या नंतर काय येतं ते आता याचा अंतराचा आपल्याला मेळ लागेल. याची पहिली कापणी आता याचे क्रॉस कशा प्रकारे केलेले, जे ऊस आणि मका आहे तर ऊस आणि मकाचा क्रॉस करून याची हे जे इंडोनेशियन स्मार्ट नेपियर या गवताची पैदास तयार झालेली आहे. तर त्यामुळे याचे जे मकामध्ये जे गुणधर्म असतात, मकातले गुणधर्म हे जे आपण इथं चारा लावले आहेत त्याच मकाचे गुणधर्म या चाऱ्यामध्ये आहेत बघा. आणि याची उंची पण 5 फुटाच्या वर वाढत नाही. 5 याचा आपण 4 ते 5.5, 4, 5 किंवा 5.5 फुटापर्यंत याची हाईट झाली की आपण याची कापणी करून आपल्या जनावराला डायरेक्ट टाकू शकता. किंवा कडबा कुटी असली तर कडबा कुटीनं तर एक नंबरच आहे. तर याची शक्यतो जशी लागवड आहे तर लागवड याची शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की याची लागवड तुम्ही लांब लांब अंतरावर करा. की मी आता केलेली आहे पण माझी लागवड जरा आता जरा लागवड पद्धत चुकलेली आहे, कारण की आता याची पहिली बी कापणी नाही झालेली तर याचं जे मधला जे अंतर आहे ते अंतर पूर्णपणे मिटून गेलेले आहे बघा. आणखीन याच्या अशा भरपूर कापणी होणार आहेत आणि भरपूर कापण्या व्हायच्या म्हणल्यावर याच्यातलं जे अंतर आहे अंतर हवा खेळती राहायला पाहिजे, जमिनीमध्ये हवा गेली पाहिजे आणि हवा इकडं तिकडं सर्क्युलेशन होण्यासाठी याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अंतर ठेवायला पाहिजे. आता याला आपण आता याची पहिलीच कापणी आपण याला कोणत्याच प्रकारचा खत, कोणतं औषध नाही हाणलेलं, फवार नाही हाणलेलं, काय नाही हाणलेलं आणखी. आता इथून पुढं याची जी पहिली कापणी करतो त्याची पहिली कापणी काय केल्यानंतर आपण याला जे युरिया खत किंवा नॅनो युरिया या दोन्हीपैकी, आणि शेळ्या म्हणल्या इथं शेळ्याचं जे लेंडी खत असते तर लेंडी खत आपण सुद्धा शेळ्याला आपलं हे जे स्मार्ट नेपियर आहे तर त्याच्यामध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. आणि इथं आपण हे बघा, हे एक चारा दाखवतो तुम्हाला, हे रेड नेपियर इंडोनेशियन आपलं ऑस्ट्रेलियन रेड नेपियर चारा आहे. त्याची पानं तुम्ही पाहू शकता की जसा हा इंडोनेशियन स्मार्ट नेपियर आहे तर याचा जे कलर आहे, कलर तुम्ही पाहू शकता की कलर याचा लाल कलर आहे बघा. पानाचा याच्या नावातच रेड आहे, ऑस्ट्रेलियन रेड नेपियर. याचा ऊस आणि जे बीट आहे आपलं जे खाचं बीट असते तर त्याचा क्रॉस करून हा तयार केलेला हा चारा आहे. तर हे आपण आपल्याकडे भरपूर होता, आपण हे काढून टाकला आहे. या चाऱ्याचं एक एक समजा लॉस म्हणा किंवा नुकसान म्हणा की याचा एक अशा प्रकारचा तोटा आहे की आपण याला रेग्युलरमध्ये पाणी देणं लागत आहे. रेग्युलर जर आपण पाणी नाही दिलं तर इथं पाहू शकता की हे असे जे प्रकारचे केस केस येत नाही, हे कुस म्हणतात त्याला. तर आता सध्या काय होईना, आता हे बघा बोटाला अशी लागत येतं. आणि जर आपण याला रेग्युलर पाणी नाही दिलं तर हे जे काटे येतं हे काटे डायरेक्ट आपल्याला टोचत येतं. आणि याला आवडीनं जे जनावर खातात, पण याचं एक तोटा आहे, याला रेग्युलर पाणी देणं लागतंय. पाणी नाही दिलं तर याचं कुस हे ते सगळं आपल्या अंगाला लागून जाते बघा. आणि जे स्मार्ट नेपियर आहे आपला रेग्युलरचा इंडोनेशियन स्मार्ट नेपियर वाढायला सगळ्यात हाईट कमी आणि खायला पण चांगल्या पद्धतीने. याला जे तुमचे जनावर आहेत शेळ्यांचा सर्वात आवडता चारा बी म्हणता येईल ना, शेळ्याला सगळ्यात जास्त आवडीने खातात बघा ह्या चाऱ्याला. तर याची लागवड तुम्ही तुमच्या जे शेत आहे चारा पिकात याचा पण तुम्ही हे जे इंडोनेशियन स्मार्ट नेपियर आहे तर याचा तुम्ही वापर करू शकता. याची जे लावण्याची पद्धत आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे. ते लावायचा कसा, अंतर किती ठेवायचा. आता अंतर तर आपलं आता लोक म्हणतात एवढं ठेवा तेवढं ठेवा, पण अंतर याला भरपूर ठेवलं तर चांगलं होईल बघा. कमीत कमी हे जे मध्ये एवढा स्पेस दिसायला एवढा स्पेस राहायला पाहिजे. आणि इथं स्पेस राहायला एक काडी मेलेली आहे. आता इथं बघा इथं जवळजवळ झालेलं आहे. आता याला नाही नाही म्हणता 30 ते 40, सध्या बी 50 ते 60 फुटवी आलेली आहे सध्या पहिल्या कापणीलाच. आणखीन कापणी नाही झाली, आणखीन कापणी झाल्यानंतर तर याला डायरेक्ट आणखीन याचे दुप्पट तिप्पट 200 250 300 पर्यंत बी फुटवी याची जाऊ शकते. तर लागवड करायची असली तर लागवड ही लांब लांब अंतरावर करा, जेणेकरून हवा खेळती राहील आणि जे इंडोनेशियन स्मार्ट नेपियर.